नमस्कार. बरं होऊन घरी आलेल्या शकुंतलाला कायमस्वरूपी संपवण्यासाठी मोठ्या बाईंनी श्रीकलेला एक आयडिया सुचवलेली असते. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, या आयडियामुळे तर आपण सगळे फसू. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तर असं असेल तर तू सांग कसा करायचा त्या शकुंतलाचा गेम. त्यावर श्रीकला म्हणत असते, कसा करायचा गेम ते तुम्ही माझ्यावर सोडा, तुम्ही त्याची काळजी करू नका आणि एकच गोष्ट लक्षात ठेवा, आता मी या शकुंतलाला संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, फार वेळ नाही आहे माझ्याकडे, ती मला लवकरात लवकर या जगातून गेलेली हवी आहे. त्यावर शकुंतला म्हणत असते, मोठ्या बाई निदान आज संध्याकाळची वेळ तरी द्या तिला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा, म्हणजे आज संध्याकाळनंतर रात्र ती पाहूच शकत नाही का? त्यावर मोठ्या बाईंना श्रीकला म्हणत असते, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, तसं म्हणायला गेलं तर हुशार आहात तुम्ही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अय शकुंतला, माझी मजाक नाही करायची हा, आणि मला हलक्यात तर अजिबात घ्यायचं नाही. त्यावर आता शकुंतला म्हणत असते, मोठ्या बाई कसं आहे ना, थोडा गंभीर विषय चालू होता, म्हटलं थोडंसं जोक मारावं. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जोक बीक नको मारू, कामाचं बघ काय ते. आणि अशातच आता शकुंतला म्हणत असते, बघा आज कसा हिचा गेम ओव्हर करते. अशातच आता संध्याकाळची वेळ होत आलेली असते. शकुंतला स्वतःच्या बेडरूममधून बाहेर येत हॉलमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला इंदू शकुंतलाला म्हणत असते, काकी थांबा, आता तुमच्यासाठी गरमागरम आलं टाकलेला चहा घेऊन येते. त्यावर लगेचच आता शकुंतला म्हणत असते, thank you so much Indu, खरंच मला आता आलं घातलेल्या चहाची खूपच जास्त गरज आहे. आणि अशातच आता इंदू चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते. हे सगळं मोठ्या बाईंनी पाहिलेलं असतं. आणि अशातच आता मोठ्या बाई श्रीकलेला फोन करून म्हणत असतात, कुठे आहेस तू? त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो मोठ्या बाई कितीही घाई, अहो तुमच्या दारातच आहे, बघा जरा मान वळवा. आणि मोठ्या बाई मान वळवतात तर मागे श्रीकला वाकडी मान करून उभी असते. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ही अजय देवगणसारखी वाकडी मान करून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर आता श्रीकला म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्ही मला लेडी अजय देवगण म्हणताय तर. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आता कामाचं बघ काय ते, तू म्हटल्याप्रमाणे संध्याकाळ झाली आहे. अशातच आता श्रीकलाने थेट आपल्या हातातील एक वस्तू दाखवलेली असते. आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे काय आता? त्यावर श्रीकला म्हणत असते, ही आयुर्वेदिक पावडर आहे, म्हणायला गेलं तर काढा.
आणि एखाद्याच्या जीवनातून कायमस्वरूपी काढायचा असेल आत्मा तर हा काढा उपयोगी येतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे हे एक प्रकारचं विष आहे तर. त्यावर मोठ्या बाईंना श्रीकला म्हणत असते, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, चला कामाला सुरुवात करूया. आणि अशातच आता मोठ्या बाईंना श्रीकला म्हणत असते, एक काम करा, एका कपामध्ये हा काढा व्यवस्थित मला बनवून आणून द्या. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अय तू काय मला मोलकरीण समजतेस की काय, या वाड्याची मालकीण आहे मी. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई उगाचच गैरसमज करून घेताय तुम्ही, मी तुम्हाला मोलकरीण वगैरे समजत नाहीये आणि तुम्हाला कोणतंच काम सांगत नाहीये. अहो जरा विचार करा, कसं आहे ना, किचनमध्ये मी गेले आणि जर हा काढा बनवला तर कोणाला संशय येऊ शकतो ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अजिबात नाही, तू जर बनवून तोच काढा शकुंतलाला नेऊन दिलास ना तर निश्चित कोणालाच संशय येणार नाही, पण जर मी बनवला ना तर चार चौघात नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न उभा राहील. त्यावर लगेचच श्रीकला म्हणत असते, जाऊ दे मीच बनवते. आणि लगेचच आता किचनच्या दिशेने श्रीकला गेलेली असते आणि तेवढ्यात आतमध्ये असलेल्या इंदूला पाहून श्रीकला म्हणत असते, इंदू तू पण किचनमध्ये का? त्यावर इंदू आता श्रीकलेकडे चिडलेल्या नजरेने पाहत असते, कारण श्रीकला वाड्यात येत असते हे इंदूला अजिबात आवडत नसतं आणि श्रीकलेच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं हे आता इंदूला चांगलंच कळून चुकलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता श्रीकला आत शिरल्यावर थेट इंदूला म्हणत असते, बरं इंदू मला एक कप पाणी दे. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, पाणी का? त्यावर श्रीकला म्हणत असते, मला शकुंतला काकींना काढा द्यायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, काढ्याची काहीच गरज नाहीये, कारण मी आलं घातलेला चहा शकुंतला काकींसाठी बनवला आहे. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, त्या चहापेक्षा हा काढा जास्त परिणामकारक ठरणार आहे. त्यावर आता इंदू म्हणत असते, अजिबात नाही, हा काढा वगैरे द्यायचा नाही. आणि लगेचच आता इंदूने श्रीकलेला तिथेच ठेवत तो चहा शकुंतलाला नेऊन दिलेला असतो आणि तेवढ्यात मागून श्रीकला आलेली असते. ती म्हणत असते, शकुंतला काकी ते चहा घेण्याऐवजी तुम्ही हा काढा घ्या, हा काढा घेतला तर तुम्हाला खूपच बरं वाटेल. त्यावर आता शकुंतला म्हणत असते, कसं आहे ना श्रीकला, मला मगातपासून आलं घातलेल्या चहाची जामच उचकी आली होती. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, बरं तो चहा घ्या आणि मग हा काढा घ्या, कारण हा काढा घेणं खूपच गरजेचं आहे, मी खूपच मोठ्या आयुर्वेदिक हा काढा आणलेला आहे. अशातच आता शकुंतलाने शेवटी तो काढाही हातात घेतलेला असतो. तेवढ्यात इंदूने गोपाळला आधीच बोलवलेलं असतं आणि गोपाळने तो काढा हातात घेऊन चेक केलेला असतो. तर गोपाळला त्या काढ्यामध्ये काहीतरीच वेगळंच कालवल्यागत वाटलेलं असतं आणि गोपाळ म्हणत असतो, श्रीकला हा काढा तू बनवलास ना आणि हा काढा तू शकुंतला काकीला देतेस? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हो. आणि तेवढ्यात गोपाळ म्हणत असतो, जर माझ्या मावशीला काही झालं ना तर उभा चिरीन तुला. एक काम कर, हा काढा आधी तू पिऊन दाखव. जर तू ठणठणीत राहिलीस तर बघीन मावशीला काढा द्यायचा की नाही. त्यावर श्रीकला घाबरते आणि तेवढ्यात श्रीकला म्हणत असते, मला काढ्याची गरज नाही आहे. आणि अशातच आता गोपाळने मागचा पुढचा विचार न करता थेट तिथेच श्रीकलेला थोबडवायला सुरुवात केलेली असते. आणि गोपाळ म्हणत असतो, काय गं भवाने, वाड्यामध्ये येऊन शकुंतला मावशीला तू विषारी काढा बनवून देतेस, याचा अर्थ तुला शकुंतला मावशीला मारायचं आहे. आता जर पोलिसात तक्रार केली ना तर पोलीस तुला घेऊन जातील आणि कायमस्वरूपी खडी फोडत बसशील. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ झालं गेलं विसरून जा, चूक झाली असेल तिच्याकडून. त्यावर आता इंदू म्हणत असते, म्हणजे मोठ्या बाई या चुकीमध्ये तुम्ही सुद्धा सामील आहात का? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू काही काय बोलतेस तू? त्यावर इंदू म्हणत असते, मग तुम्ही त्या शकुंतलेची श्रीकलेची बाजू कशी घेताय? त्यावर आता थेट मोठ्या बाईंना तोंडघशी पडल्यासारखं झालेलं असतं. आणि अशातच आता थेट श्रीकला माफी मागत असताना इंदू म्हणत असते, तुझ्यासारख्या नालायक पोरींना माफ केलं ना तर आणखीनच फाफावतील त्या. त्यापेक्षा गोपाळ एक काम कर, हिला आत्ताच्या आत्ता हाताला धरून वाड्याबाहेर दे ढकलून. हिला हिची लायकी कळली पाहिजे आणि विठूच्या वाडीतील प्रत्येक लोकांना सांग ही किती नालायक आहे ते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट श्रीकलेला वाटत असतं झक मारली आणि इथं आले, नको ते काम हाती घेतलं. आणि मोठ्या बाई मात्र श्रीकलेकडे आता एकदम चिडलेल्या नजरेने पाहत असतात, कारण श्रीकलेच्या बाजूने बोललं तर गोपाळ आणि इंदू आपल्याला खलबत्त्यात घालून ठेचतील असं आता मोठ्या बाईंना वाटत असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला या श्रीकलेच्या बाबतीत इंदू आणि गोपाळ काहीतरी कडक निर्णय घेतील असं काही वाटतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.